एकशे अठ्ठ्याहत्तर. चला तर सुरू करूया, पाहूया आजचा विषय काय ते. मित्रांनो, सकारात्मक विचारामुळे आपल्याला ऊर्जा मिळते. कसं ते बघूया. ही रामायणकालीन एक गोष्ट आहे. रावणाने सीतेला पळवून नेल्यानंतर सीतेला शोधण्यासाठी आणि रामाला मदत करण्यासाठी सगळा वानर समुदाय एकत्र आला होता. Very good. त्यांना कळलं की सीतामाता रावणाच्या लंकेत आहे. तेव्हा त्यांना कळले की सीतामाता रावणाच्या लंकेत आहे आणि लंकेत जाण्यासाठी लंकेत जाण्यासाठी समुद्र ओलांडावा लागणार आहे. बापरे! तेव्हा एवढा हा प्रचंड मोठा समुद्र कसा ओलांडायचा असा प्रश्न तयार झाला. सगळेजण विचारात पडले. हनुमान देखील चिंते चिंतित अवस्थेत बसलेले होते. तेव्हा तेव्हा जांबुवंत आले आणि म्हणाले, हनुमान, आपण महाबलशाली पवनसूत आहात. हनुमान, आपण महाबलशाली पवनसूत आहात. लहानपणी सूर्याला गिळण्याचा तुम्ही प्रयत्न केलेला आठवा. Very good. तुमचा दुर्गम्य आत्मविश्वास जागवा. तुमच्या असलेल्या असामान्य शक्तीला ओळखा आणि जा लंकेत. Very good. आणि विजय होऊन या. ते ऐकून हनुमानामध्ये वीरश्री संचारली. Very good. आपण हा समुद्र नक्कीच ओलांडू असा प्रबल आत्मविश्वास त्यांच्यात तयार झाला. Very good. हनुमानात सकारात्मक वैचारिक ऊर्जा भरली गेली. हनुमानात सकारात्मक सकारात्मक वैचारिक ऊर्जा भरली गेली. यावरून लक्षात येतं की आपली सगळी शक्ती आपल्या विचारात असते. Very good. जांबुवंतामुळे हनुमंताला आपल्या आपल्यात असलेल्या शक्तीची जाणीव झाली व त्याने समुद्र उल्लंघन केले. बिकट परिस्थिती समोर असूनही जांबुवंताने सकारात्मक विचार केला. हनुमंताच्या मानसिक स्थितीमध्ये बदल घडवून आणला. Very good. हनुमानातील महावीर जागृत झाला आणि त्याच्या हातून लोकोत्तर कार्य घडलं.
त्यामुळे तुम्हाला कधी निराश किंवा उदास वाटले तर ही गोष्ट नक्की वाचा. तसेच तुम्हाला याआधी ज्या काही धाडसाच्या गोष्टी केल्या असतील त्या नक्की आठवा. Very good. म्हणजे तुम्ही सगळी भीती दूर पळून जाईल. म्हणजे तुमची सगळी भीती दूर पळून जाईल. कारण जीवन जगताना असे अनेक प्रसंग येत असतात जेव्हा आपला धीर खचतो. Very good. आपण कच खातो. अशा वेळी आठवलं पाहिजे की आपण तीच व्यक्ती आहोत जिनं याआधी देखील अनेक कठीण प्रसंगांना हाताळलेलं होतं. Very good. तर आपण हे नक्की करू शकतो. विचारात केलेला जिरा जरासा शिफ्ट विचारात केलेला जरासा शिफ्ट म्हणजे बदल आयुष्यात बदल घडवून आणू शकतो. जी माणसे सतत स्वतःबद्दल पॉझिटिव्ह बोलतात अथवा विचार करतात त्यांचे संपूर्ण व्यक्तिमत्व असते.
चिंतनाबद्दल प्रभावित करणार.
अशी माणसे नेहमी स्वतःला आणि त्यांच्या आजूबाजूच्या लोकांना आनंद देतात. Very good. सकारात्मक विचारसरणीमुळे त्यांच्यामध्ये भरपूर आत्मविश्वास असतो. त्यामुळे त्यांच्या जीवनात त्यांना पूरक आणि पोषक वातावरण निसर्ग निर्मितीनुसार निर्माण होते. व्हेरी गुड. एकदम ते सुद्धा निसर्ग नियमानुसार सकारात्मक विचार करणाऱ्या लोकांच्या जीवनात नेहमी चांगलेच घडते. Very good, very very good. प्रमाणात आणि ध्यानधारणा यामुळे तुमचे मन हळूहळू शांत होते आणि निवांत होऊ लागेल. मात्र प्राणायाम आणि मेडिटेशन योग्य व्यक्तीकडून शिकून घ्यायला हवे. चुकीच्या पद्धतीने प्राणायाम अथवा मेडिटेशन केल्यास त्याचे विपरीत परिणाम तुमच्या शरीर आणि मनावर होऊ शकतात. लक्षात घेण्यासारखी गोष्ट मित्रांनो, तज्ज्ञांच्या मेडिटेशन तज्ज्ञांकडून मेडिटेशन शिकणे शक्य नसल्यास सकाळी उठल्यावर आणि रात्री झोपताना काही मिनिटे प्रार्थना करा. शांत संगीत ऐकण्यासाठी वेळ द्या, ज्यामुळे तुमचे मन शांत होईल आणि मन शांत झाल्यामुळे तुम्हाला गाढ झोप लागेल आणि सकाळी उठल्यावर फ्रेश वाटेल. जेव्हा तुमची सकाळ फ्रेश होते तेव्हा सकारात्मक विचार करण्याची आणखी प्रोत्साहन मिळते. Very good. अशा प्रकारे मित्रांनो आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंटही करा. नमस्कार, जय हिंद.